दोन प्रश्न आहेत जे राज्यासाठी महत्वाचे आहेत म्हणून या ठिकाणी मी मांडत आहे. एक प्रश्न होता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी जी 2017ला आणि 2019ला देण्यात आली होती, त्याच्यात काही शेतकरी हे वंचित राहिले होते. 2019च्या कर्जमाफी म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जी कर्जमाफी झाली त्यात 99.10% लोकांना कर्जमाफी ही झाली होती शेतकऱ्यांना. पण 2017ला कर्जमाफी महायुतीच्या काळामध्ये ती जी झाली होती त्याच्यात 87% लोकांना कर्जमाफी झाली होती. 13% शेतकरी म्हणजे 6.5 लाख शेतकरी राहिले होते. त्या दिवसापासून जेव्हा आम्ही आमदार झालो आजपर्यंत आम्ही त्यासाठी लढत राहिलो, पाठपुरावा करत राहिलो. आणि काल मला सर्व शेतकऱ्यांना मला सांगायचंय की तुम्ही केलेला पाठपुरावा, तुम्ही केलेले आंदोलन, अनेक आमदारांनी केलेला पाठपुरावा, आम्ही केलेला पाठपुरावा आणि आम्ही काल जो प्रश्न मांडला होता त्याला उत्तर देत असताना सरकारने मान्य केलेलं आहे. 6.5 लाख शेतकरी हे जे तिथं यादीमध्ये होते पण त्यांना तिथं कर्जमाफी झाली नव्हती, त्या लोकांना लवकरात लवकर पैसे हे सरकारच्या माध्यमातून दिले जाणार. गेल्या वर्षी मार्चला कमिटी फॉर्म केली होती आम्ही सगळ्यांनी प्रेशर केल्यानंतर, पण अजूनपर्यंत त्या कमिटीचा रिपोर्ट आला नाही. आम्ही सरकारला विनंती केलेली आहे की लवकरात लवकर 6.5 लाख शेतकरी जे पात्र आहेत पण पैसे आले नाहीत त्यांना पैसे हे सरकारकडनं लवकरात लवकर देण्यात यावे. त्याच्याचबरोबर दुसरा प्रश्न जो लहान मुलांच्या वतीने शाळेच्या गणवेशाचा हा आम्ही मांडला होता. अधिवेशनात बोलत असताना तुम्हाला आठवत असेल, जेव्हा गणवेशचा मुद्दा मी मांडत होतो तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी तिथं दोन प्रकारचे गणवेश आणले होते, एक पूर्वीचा आणि एक आत्ताचा. त्याच्यात त्यांनी मला सांगितलं होतं, रोहित बघ क्वालिटी किती भारी आहे. मी त्यांना सांगितलं होतं हे जे मटेरियल आहे ते गुजरातचं मटेरियल आहे, ते काय चांगल्या क्वालिटीचं नाही. तुम्ही ठीक आहे एखाद दुसरं कुठेतरी बनवून मला दाखवताय आणि फक्त टीव्हीसाठी तिथं बोलत आहात, पण मी तुम्हाला सांगतो ही योजना चालणार नाही. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यात अजितदादांनी सांगितलं त्याला एक गणवेश पाठवून द्या. मला दादांना सांगायचंय, दादा मला तर गणवेश पोचला नाहीच, पण तिथं असणाऱ्या गरीबाच्या मुलांना सुद्धा गणवेश पोचला नाही. मागच्या बाजूला देसाई साहेब होते, उद्या घालून या असं त्यांनी सांगितलं, त्यांनी हसण्यावारी नेलं. भुसे साहेब होते त्यावेळेस, ते सुद्धा तिथं हसत होते आणि योगायोगाने ते आजचे मंत्री आहेत. आता आम्ही त्यावेळेस मुद्दा मांडला, आम्ही म्हणत होतो त्याच्यामध्ये त्रुटी आहे, ते चालणार नाही, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालाय. मी खरं तर सरकारचं आता स्वागत करतो की त्यांनी तो GR cancel केला आणि आता नवीन ओरिजिनल पूर्वी कसा ज्या पद्धतीने गणवेश दिला जात होता तसा गणवेश आता द्यायला त्यांनी सुरुवात केलेला आहे. पण कृपा करून गेल्या वेळेस सुरुवातीला गणवेश मिळाले नाही. एकदा मी सांगतो की गेल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार जो झालेला आहे तो सुद्धा उघडकीस आणण्याची जरूरत आहे. कारण सरकार करतं असं की एखादी योजना डिस्कंटिन्यू करतं की याच्यामध्ये त्रुटी होत्या. अरे पण त्रुटी काय ह्या लोकांना तुम्ही सांगा, कारण का पैसा हा मंत्र्यांचा आमदारांचा नसून हा सामान्य लोक गरिबाचा पैसा आहे. त्यामुळे या बाबतीत सखोल चौकशी व्हावी अशी विनंती त्या ठिकाणी करतो. काल आपण जर बघितलं तर सरकारने म्हणजे अजितदादांनी बजेट की तुम्ही काय करणार आहात या वर्षी लोकांना सांगा, त्याच्यासाठी मोठं बजेट ठेवा. जे काय 12 मंदिरं जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी बांधली होती त्यांना पुनर्जीवित करायचं असेल, त्या डागडुजीसाठी पैसा द्यायचा असेल, पंढरपूरला मोठा वाडा आहे, तिथं राजस्थानमध्ये वाडे आहेत, उत्तर प्रदेशमध्ये वाडे आहेत, मग ते तिथं नीट करून तिथं वाडा नीट झाल्यानंतर गरीब लोक जे आपल्या महाराष्ट्रातून देवदेवाला तिकडे जातात तिथं जाऊन राहण्याची व्यवस्था तुम्ही करा. त्यामुळे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त तुम्ही काय करणार आहात हे आम्ही ठाम सरकारला तिथं विचारणार आहोत. त्याच्याचबरोबर या सरकारने शब्दाचा खेळ कसा केला बघा. तिथं महाराज यशवंतराव होळकर महामंडळ याच्यासाठी गेल्या वेळेस 1000 कोटी रुपये दिले होते, एक रुपया खर्च झाला नाही. आता सुद्धा तुम्ही बजेटमध्ये जर बघितलं असेल तर समाजनिहाय, जातीनिहाय त्यांचे जे महामानव आहेत त्यांच्या नावाने तिथं वेगळी वेगळी महामंडळं काढली. याला झाले 2 वर्ष, महामंडळाला एक रुपया दिला नाही. त्याच्याचबरोबर तिथे लागणारं जे मनुष्यबळ आहे ते सुद्धा सरकारकडनं दिलं गेलं नाही. दुसऱ्या बाजूला आम्हाला म्हणतात तुम्ही जातीवर त्या ठिकाणी राजकारण करता. खरं तर ही आश्चर्याची गोष्ट आहे, कारण तुम्ही जर बजेटचं बघितलं तर तुम्ही फक्त नावाचा आणि तिथे असणारा महामानवांचा वापर करता, पण त्याला लागणारा जो निधी आहे, जो गरीबाला तिथे मिळणार आहे, तो मात्र तुम्ही देत नाही. म्हणजे खरं जातीवादी राजकारण जर कुणी करत असेल तर हे सरकारमध्ये बसणारे सर्व नेते आहेत असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. मी विनंती करतो या सर्व महामंडळाला पैसे दिलेच पाहिजे, मोठ्या प्रमाणात दिले पाहिजे आणि तिथे असणारे जे समाज बांधव आहेत त्यांना न्याय त्या योजनेच्या माध्यमातून मिळाला पाहिजे, हे आमच्या सगळ्यांची मागणी आहे. आणि काल बजेटमध्ये अजून एक गोष्ट आपण बघितली असेल, शिंदे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे मुख्यमंत्री असताना ज्या ज्या विविध योजना तिथं काढल्या गेल्या होत्या त्या बऱ्याचशा योजना अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे या बजेटमध्ये नाव न घेतल्यामुळे त्या कॅन्सल झाल्यात असं आपल्याला तिथं म्हणावं लागेल. त्यात महत्वाची योजना जी त्या काळामध्ये थोडंसं हिंदू समाजाला तिथं प्रेरित करण्यासाठी जी आणली होती की आम्ही लोकांना ज्यांना कोणाला तिथं देवदेवाला जायचं असेल तिथं आम्ही पैसे देऊ असं त्यांनी सांगितलं होतं, पण दुर्दैव असं ती योजना या सरकारने सत्तेत आल्यानंतर बंद केली. त्यामुळे ज्या ज्या योजना चालू होत्या त्या चालू ठेवाव्यात, त्याला निधी देण्यात यावा आणि ज्या योजना चालू ठेवल्यात त्याचा निधी वाढवण्यात यावा अशी विनंती सरकारला त्या ठिकाणी मी करतो.